अमेरिकेच्या फ्लोरिडा प्रांतातल्या एका कुटुंबाने american अंतराळ संस्था अर्थात नासावर ऐंशी हजार डॉलर म्हणजे जवळपास सहासष्ट लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या नुकसान भरपाईचा खटला दाखल केलाय. त्यांच्या घरावर मार्च दोन हजार एकवीस मध्ये अंतराळामधून सातशे ग्रॅम वजनाचा अंतराळ कचरा पडला होता आणि त्यामुळे घराचं छत तुटलं होतं. हा अंतराळ कचरा वापर केलेल्या बॅटरींच्या कार्गो पॅलेटचा भाग होता. दोन हजार एकवीस मध्ये नासाने हा भाग कचरा म्हणून अंतराळात पाठवला होता. वायुमंडळामध्ये प्रवेश करून तो पूर्णपणे नष्ट झाला नसल्याचं या घटनेनंतर नासानं सांगितलं होतं. क्रेनफिल्ड समनेर ही लॉ फर्म संबंधित कुटुंबाचा खटला लढतीये. फ्लोरिडामधल्या नेपल्समध्ये त्यांचे अशील अलेक्झांडर ओटेरो यांचं घर आहे. अंतराळ कचऱ्याचा तुकडा ओटेरो यांचा मुलगा डॅनियलच्या घरावर पडला होता. या तुकड्यामुळे त्याला काहीच झालं नव्हतं, पण परिस्थिती गंभीर होऊ शकली असती. त्यामुळे डॅनियलला नासाने नुकसान भरपाई द्यावी असं या फर्मनं म्हटलेलं आहे. नासाने मात्र या संदर्भात अजूनही कुठलीच अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. रिद्धी म्हात्रे, pudhari news.